नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 1 फेब्रुवारी वार आहे रविवार आणि या दिवशी माघ पौर्णिमा आलेली आहे. माघ महिना आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी यासारखे अनेक महत्त्वाचे सण येतात आणि माघ पौर्णिमा हा त्यातील एक अतिशय विशेष दिवस मानला जातो. या दिवशी गंगा स्नानाला आणि भगवान विष्णूंच्या पूजेला फार मोठं महत्त्व दिलं जातं. पौर्णिमा ही तिथीच मुळात खूप शुभ मानली जाते. या दिवशी अनेक जण उपवास करतात आणि रात्री चंद्रदर्शनानंतर उपवास सोडतात. असं मानलं जातं की खास करून आईने पौर्णिमेचं व्रत केल्यास तिच्या मुलांना दीर्घायुष्य लाभतं आणि घरात अखंड सौभाग्य टिकून राहतं. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची मनापासून पूजा केली जाते आणि या दिवशी केलेली पूजा अनेक पटीने अधिक फळ देणारी ठरते. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा चंद्र कर्क राशीत आणि सूर्य मकर राशीमध्ये असतो तेव्हा माघ पौर्णिमेचा विशेष योग जुळून येतो आणि माघ नक्षत्रावरूनच या पौर्णिमेला माघ पौर्णिमा असं नाव मिळालेलं आहे आणि म्हणूनच या पौर्णिमेला 32वी पौर्णिमा असंही म्हटलं जातं, कारण या दिवशी केलेल्या दानधर्माचं आणि उपायांचं फळ 32 पटीने मिळतं अशी श्रद्धा आहे. तर ही पौर्णिमा पुत्रप्राप्ती, अखंड सौभाग्य आणि जीवनातील दुःख दूर करून मोक्षाकडे नेणारी मानली जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरांमध्ये सत्यनारायणाची पूजा केली जाते. या दिवशी एखाद्या तीर्थक्षेत्री किंवा नदीमध्ये स्नान केल्यास पुण्य मिळतं आणि पितृदोष कमी होतो असंही मानलं जातं. पौर्णिमेचा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे या दिवशी उपवास करून तिची विधिवत पूजा केल्यास तिची कृपा वर्षभर घरावर राहते आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या इतका महत्त्वाचा असलेल्या या माघ पौर्णिमेला काही खास उपाय केल्यास त्याचा परिणाम नक्कीच आपल्यावरती दिसून येतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण खूप प्रभावी असा नारळाचा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही इतर काही नाही केलं तरीही चालेल, पण हा एक उपाय श्रद्धेने करा. हा उपाय केल्याने कामात यश मिळतं, लक्ष्मीची कृपा घरावर राहते, वर्षभर घरात भरभराट होते, कर्जाच्या अडचणी कमी होतात आणि गरिबी दरिद्रता दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदते अशी श्रद्धा आहे. तर हा नारळाचा उपाय नेमका कसा करायचा, कोणत्या वेळेला करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या रविवारी माघ पौर्णिमेला संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, पण शक्य असेल तर 6 वाजल्यापासून साधारण 9:30 किंवा 10 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा प्रयत्न नक्की करा, कारण ही वेळ माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ मानली जाते आणि या काळात केलेला उपाय अधिक प्रभावी ठरतो. माघ पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते असं धार्मिक मान्यतेनुसार सांगितलं जातं. आणि संध्याकाळच्या वेळ जी आहे तर ती लक्ष्मी आगमनाची वेळ असल्यामुळे याच वेळी जर आपण श्रद्धेने काही उपाय केला तर त्याचा परिणाम लवकर आणि चांगला दिसून येतो. तरीही काही कारणामुळे तुम्हाला ही वेळ साधता नाही आली तरी काळजी करू नका, कारण संपूर्ण रात्र ही पौर्णिमा तिथी असते, त्यामुळे रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. माघ पौर्णिमा ही स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू पवित्र नद्यांमध्ये निवास करत असतात अशी श्रद्धा आहे. म्हणून गंगा आणि इतर पवित्र नदीमध्ये स्नान केल्यास त्यांचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. पण प्रत्येकाला तीर्थक्षेत्री जाणं शक्य नसतं, म्हणून घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान केलं तरी तेवढंच पुण्य मिळतं असं सांगितलं जातं. आणि त्यामुळे भगवान विष्णूंची कृपा मिळून जीवनातील समस्या कमी होतात, तसेच पितृदोषही शांत होतो. धार्मिक मान्यतेनुसार माघ पौर्णिमेला केलेल्या प्रत्येक सेवा, दान किंवा उपायाचं फळ हे 32 पटीने मिळतं आणि म्हणून जर या दिवशी आपण हा नारळाचा उपाय घरात केला तर त्याचं फळही अनेक पटीने वाढलेलं असतं. जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कमाईपेक्षा खर्च जास्त होत असेल किंवा मेहनत करूनही अपेक्षित यश मिळत नसेल, कोणतंच काम मनासारखं होत नसेल तर अशा वेळी हा उपाय नक्की करा. कधी कधी प्रत्येकाच्या मनात एखादी इच्छा असते, पण कितीही प्रयत्न केले तरी ती इच्छा पूर्ण होत नाही आणि अशा वेळेला मन खचतं. जर तुमचीही एखादी जुनी इच्छा अडून बसलेली असेल, घरात विवाद होत असतील, भांडणं क्लेश होत असतील, नवरा बायकोमध्ये तणाव असेल, मुलं चिडचिडे असतील, ऐकत नसतील, त्यांच्यावरती सतत अडचणी येत असतील, पतीची प्रगती थांबलेली असेल, उद्योग किंवा व्यवसाय असूनही तो नीट चालत नसेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभकार्य शांततेत पार पडत नसेल तर या सगळ्या समस्यांपासून मुक्त होण्यासाठी हा उपाय माघ पौर्णिमेला करणं खूप उपयोगी ठरतं. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मकता, नजरदोष, दारिद्र्य दूर होतं आणि माता लक्ष्मीच्या कृपेने घरात हळूहळू स्थैर्य, शांतता आणि भरभराट यायला सुरुवात होते. तर हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये नेहमीप्रमाणे दिवा लावा, धूपदीप अगरबत्ती लावा, कारण यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होतं आणि देवी देवतांची कृपा मिळते. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ सुद्धा एक दिवा लावा, कारण तिथूनच लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. आणि पौर्णिमा ही तिथी खास माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे हा दिवा खूप महत्त्वाचा मानला जातो. मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवा आणि मग श्रद्धेने हा उपाय करा, कारण श्रद्धेने केलेला उपाय कधीच वाया जात नाही. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना चांगला घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ घेताना थोडासा वरून सोलून घ्या, पूर्ण नारळ सोलायची गरज नाही, फक्त थोड्याशा वरच्या शेंड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला नारळावरच्या काढून टाकायच्या आहेत.
त्यानंतर तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम या कापराच्या वड्या तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये या कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, एका ताटामध्ये तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवाकडे येईल अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला ताटामध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर एक कापूरवडी जी आहे तर ती तुम्हाला त्या तुपामध्ये काढून त्या नारळावरती ठेवायची आहे. त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी सुद्धा तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर ही मोहरी सर्वप्रथम तुमच्या घरातील लहान मुलांवरनं डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. एकच चिमूटभर मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी मोहरी घेण्याची गरज नाही. एक चिमूटभर मोहरी घरातील मुलांवरनं आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं उतरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर नारळावरती जी आपण कापूरवडी ठेवलेली आहे तर ती तुम्हाला कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला चिमूटभर मोहरी टाकायची आहे. आता कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही नवार्ण मंत्राचा सुद्धा जप करू शकता. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे हा नवार्ण मंत्र आहे, तर या मंत्राचा सुद्धा तुम्ही पठण करू शकता. या दोन पैकी जो मंत्र तुम्हाला पठण करणं शक्य होईल त्या मंत्राचं पठण करायचं आहे. आता एक कापूरवडी संपत आली की पुन्हा दुसरी कापूरवडी तुम्हाला त्या नारळावरती ठेवायची आहे आणि हा नारळ आपल्या देवघरासमोर ठेवून या कापूरवड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या देवघरासमोर जाळायच्या आहेत. आता एक एक करून तुम्ही या कापूरवड्या ठेवल्यानंतर शेवटची कापूर जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आणि पुन्हा हा नारळ आणून तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. प्लेटमध्ये तसाच ठेवला तरी सुद्धा चालेल. आता हा कापूर जाळून झाल्यानंतर तुम्हाला भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. घरात सुख समृद्धी नांदावी, घरातील सर्व इडापिडा अडचणी दूर व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. आता हा जो नारळ आहे तर हा नारळ काय करायचा आहे तर तुम्ही हा नारळ दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा जेव्हा पुढच्या महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते तेव्हा त्या पौर्णिमेला तुम्ही सेम असा हा उपाय जो आहे तर तो तुमच्या घरामध्ये करू शकता. जर आपण प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात फक्त एवढाच उपाय जरी केला तरी सुद्धा आपल्या घरात असणाऱ्या सर्व कितीही मोठ्यातल्या मोठ्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती कायम राहते, आपल्या कुटुंबावरती कायम राहते आणि म्हणून तुम्ही हा उपाय प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला करू शकता. आता जर हा उपाय करताना जर नारळाला तडा गेला, जर समजा नारळ फुटला तर अशा वेळेला हा नारळ तुम्हाला विसर्जित करायचा आहे आणि तो पुन्हा तुम्हाला वापरायचा नाही. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो तुम्ही उद्या माघ पौर्णिमेला करून पहा. तुमच्या घरात कितीही मोठ्यातल्या मोठ्या समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील.
त्याचबरोबर पहा, तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील किंवा तुमच्यावर एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल, तर त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी असेल तर एक उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, तर तो तुम्ही नक्की उद्या माघ पौर्णिमेला करू शकता. हा उपाय केल्याने घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळतं, उद्योग व्यवसाय हा चांगला चालू लागतो आणि घरात अखंड लक्ष्मी वास करते. आता हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक नारळ लागणार आहे. तर बघा, एकाक्षी नारळ सुद्धा असतो. बहुतेक वेळेला नारळाला 3 डोळे असतात, पण ज्या नारळाला एक डोळा असतो त्याला एकाक्षी नारळ असं म्हटलं जातं आणि एकाक्षी नारळ म्हणजे साक्षात लक्ष्मीचं रूप मानलं जातं. म्हणून जर तुम्हाला तो उद्याच्या दिवशी कुठे जर एकाक्षी नारळ मिळाला तर तो तुम्हाला आणायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचा आहे. आपल्या देवघरासमोर हा नारळ ठेवून त्यावरती स्वस्तिक काढायचा आहे. एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि या लाल कपड्यामध्ये हा नारळ ठेवून तुम्हाला याची पूजा करायची आहे आणि लाल कपड्यामध्ये हा नारळ बांधून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायचा आहे. आतल्या साईडने, बाहेरच्या साईडने जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला हा नारळ बांधायचा आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळेला विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळेला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळेला कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर नवार्णव मंत्राचं सुद्धा तुम्हाला 16 वेळेला पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ तुम्हाला जप करायचा आहे आणि मग या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला हात जोडून माता लक्ष्मीला धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय उद्या तुम्ही माघ पौर्णिमेला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जर मुख्य प्रवेशद्वारावरती हा नारळ जर तुम्हाला बांधायला जागा नसेल तर हा नारळ तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा मग तुमचा उद्योग व्यवसाय आहे तिथे सुद्धा तुम्ही हा नारळ ठेवला तरीही चालेल. आणि जर या दिवशी तुम्हाला एकाक्षी नारळ नाही मिळाला तर मग तुम्ही साधा नारळ जो असतो, जो आपण पूजेमध्ये वापरतो, तो नारळ तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. फक्त नारळ घेताना नवीनच घ्यायचा आहे, आधी पूजेमध्ये वापरलेला नसावा असाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि ज्यामध्ये पाणी असेल असा तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. तर असे हे जे दोन उपाय आहेत तर ते उद्या आपल्याला माघ पौर्णिमेला करायचा आहे. पहिला उपाय हा तुम्हाला उद्या संध्याकाळीच करायचा आहे आणि दुसरा उपाय जो मी तुम्हाला सांगितलेला आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.